नमस्कार मित्रांनो, MKM news 24च्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. सडक अर्जुनी तालुक्यातील रेंगेपार, खजरी, चिरचाळी आणि परिसरातील शेतकरी हे आज दिनांक 26 मार्च रोजी भर उन्हात महावितरण कार्यालयावर मोर्चा काढला आहे. सविस्तर असे की, तालुक्यातील परिसरात विजेचा लपंडाव सुरू असून मोठ्या प्रमाणात वीज पुरवठा खंडित होत असून शेतकऱ्यांना पिकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून शेतात पिकाला पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. परिसरातील शेतकऱ्यांनी शेतात उन्हाळी फसल लावली असून विजेच्या लपंडाव आणि कमी प्रमाणात असलेल्या व्होल्टेजमुळे शेतात पाण्याचा पुरवठा होत नाही, अशा विविध समस्यांना घेऊन आज तालुक्यातील रेंगेपार, चिरचाळी, खजरी परिसरातील शेतकरी सडक अर्जुनी येथील वीज वितरण कार्यालयावर मोर्चा काढला होता. यावेळी शेतकऱ्यांनी देवरीचे कार्यकारी अभियंता फुलझेले यांच्याशी विजेच्या होणाऱ्या लपंडावाविषयी आणि विविध समस्यावर चर्चा केली. शेतकऱ्यांनी सांगितले की वीज पुरवठा सुरळीत होत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले आहे. आमच्या समस्यांचे निराकरण 5 दिवसात झाले नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येणार आणि याची संपूर्ण जबाबदारी ही वीज वितरण कार्यालयावर राहील. तर कार्यकारी अभियंता फुलझेले यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या सर्व समस्या 5 दिवसाच्या आत आम्ही पूर्ण करू. यावेळी गौरेश बावनकर, किशोर डोंगरवार, प्रशांत झिंगरे, राजेश कापगते, रमेश मेंढे आणि परिसरातील शेतकरी उपस्थित होते.
कोणताही निवेदन न देता, कोणताही अर्ज न करता या ठिकाणी हा शेतकरी एकवटला आहे. खऱ्या अर्थाने आज काही म्हणजे मोर्चाही नाही आणि आंदोलनही नाही, परंतु शेतकरी मोठ्या पोटतिडकीने या ठिकाणी आपली शेती वाचवण्यासाठी आणि या विजेच्या समस्या मार्गी लावण्यासाठी या ठिकाणी जमलेला आहे. आणि याच्यानंतरही फुलझेले साहेबांनी जे सांगितलं आहे की येत्या 5 दिवसात आम्ही सर्व समस्यांचे निराकरण करू, परंतु या समस्या जर निराकरित झाल्या नाही, या समस्या जर मार्गी लागल्या नाही, तर निश्चितपणे याच्याही पेक्षा मोठा आंदोलन या ठिकाणी निश्चितपणे उभा होईल आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही महावितरणची राहील.
टक्के शेतीचं नुकसान आता झालेलं आहे. उरलेलं 50-50% जे काही शेती आहे ती वाचावी या आकांताने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आज रेंगेपार आणि डव्याच्या फीडरचा जर विचार केला तर रेंगेपार, चिरचाडी आणि खजरी आणि डोंगरगाव या गावामध्ये 50% शेती पूर्ण कामातून गेलेली आहे.
मुख्यतः जे रेंगेपार आणि आजूबाजूच्या गावातले जे शेतकरी आहेत ते त्यांना जो वीज पुरवठा होता हा डव्वा उपकेंद्रातून होतो आणि त्या डव्वा उपकेंद्रातून केंद्रापासून हे गाव सगळ्यात शेवटचं गाव पडते, त्याच्यामुळे तिथे थोडासा व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे. त्यातल्या त्यात काय झालं की आमगाव येथे जे 132 केव्हीचं सबस्टेशन आहे, तिथे दोन 50 MVच्या ट्रान्सफॉर्मरपैकी एक 50 MVचा ट्रान्सफॉर्मर 20 तारखेच्या मध्यरात्री तो फेल झाला. तर त्याच्यामुळे त्याच्यावरचे जे काही लोड आहे ते एकाच उर्वरित ट्रान्सफॉर्मर आल्यामुळे मुख्यतः म्हणजे आमगाव, देवरी आणि सालेकसा ह्या तीन तालुक्यामध्ये 6 ते 8 तास आपल्याला भारनियमन करण्याची गरज पडली आणि ते आताही चालू आहे. आणि त्याचमुळे त्याच्यावरचं काही प्रमाणात लोड हे गोंदियावर टाकण्यासाठी आपण मोहाडी आणि झिलमिली असे दोन सबस्टेशन आपण गोंदिया 132वर टाकले होते. त्याच्यामुळे एक मोहाडी हा चिचगाव आणि डव्वा ह्या लाईनवर येत असल्यामुळे ह्या भागात थोडासा व्होल्टेज अजून कमी झाला आणि त्यामुळे यांना त्रास झाला. पण आज जे आपण इथे म्हणजे यांच्या निवेदनाला हे देऊन आज पुन्हा ते मोहाडी हे आमगाव सबस्टेशनवर टाकण्याचे निर्देश दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे जो काय मोहाडीमुळे जो व्होल्टेज इकडे कमी पडत होता तो पूर्ववत होईल.